राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, विदेशी दारूचा साठा आणि वाहन ताब्यात. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अनधिकृत मद्य वाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत सुमारे सहा लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा विदेशी दारूचा साठा आणि एक चारचाकी वाहन जप्त केले. अधीक्षक अतुल कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. तालुक्यातील मौजे शिरवली गावाच्या हद्दीत सांगवी बारामती रोड, माळेगाव फाटा येथे मिळालेल्या माहितीनुसार संशयित स्विफ्ट डिझायर एम एच शून्य एक बी एफ एक्क्याण्णव पासष्ट वाहनाची तपासणी करण्यात आली. वाहनात मध्य प्रदेशात विक्रीस परवानगी असलेले, मात्र महाराष्ट्रात प्रतिबंधित मद्याचा साठा आढळून आलाय. रॉयल स्टॅग व्हिस्की एकशे ऐंशी मिलीचे अकरा बॉक्स, इम्पेरियल ब्ल्यू एकशे ऐंशी मिलीचे चार बॉक्स आणि मॅकडॉवेल नंबर वन एकशे ऐंशी मिलीचे पाच बॉक्स मिळून एकूण वीस बॉक्स जप्त करण्यात आले आहे. गाडी आणि मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी रामसिंग मोहब्बत सिंग राजपूत आणि महिपाल सिंग राजसिंह राजपूत यांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत निरीक्षक शहाजी शिंदे, दुय्यम निरीक्षक सागर साबळे, मनोज होलम, गिरीश कुमार करचे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश जाधव तसेच जवान निखिल देवडे, सुरेश खरात, सागर दुबळे आणि टी एस काळे सहभागी होते. पुढील तपास श्री गिरीश कुमार करचे करीत आहेत, अशी माहिती श्री शहाजी शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.